जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi market यार्डातील कांदा बाजारभाव. आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे बुधवारचे. आज पुणे A P M C Gultekdi market यार्डामध्ये कांदा आवक तीस गाड्यांपेक्षा जास्त, साठ गाड्यांपेक्षा जास्त कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे दोनशे नव्वद ते तीनशे रुपये प्रति दहा किलोपर्यंत गोळ्या कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाला, तर मोकल साईज कांदे दोनशे ऐंशी ते दोनशे नव्वद रुपयापर्यंत विक्री झाली. मीडियम साईज कांदे दोनशे सत्तर दोनशे ऐंशी रुपये, गोलटा गोलटी दोनशे दोनशे साठ रुपये, चिंगळी कांदे शंभर ते एकशे पन्नास रुपये, हलके कमी पत्ती असलेले कांदे दोनशे साठ दोनशे सत्तर रुपये असा बाजारभाव Pune A P M C Gultekdi market yard Pune येथे पाहण्यास मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.